श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींच्या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सकाळी आपण 8:30 वाजता बस स्टँडवरती आलेलो, कारण 8:30ची गाडी होती, परंतु गाडीने खूपच उशीर केला, तर ती आली साधारण 8:45ला आलेली आणि आम्ही मग बसमध्ये बसलेलो. तर बस निघाली होती नाशिकवरून, परंतु ज्या सीटवरती आम्ही बसलेलो ते सीट रिझर्वेशनचं होतं, तर ते मेंबर हे डोंबिवलीहून बसणार होते, तोपर्यंत आम्हाला बसायला सांगितलेलं, तर आम्ही बसून घेतलेलं, कारण हा लांबचा प्रवास होता. तर तेच टेन्शन होतं डोक्यात की आता पुढे गेल्याच्यानंतर आपल्याला सीट मिळेल की नाही, कारण लांबचा प्रवास असला की बसमध्ये जेवढे काही बसलेले असतात सीट ते लांबच्या प्रवासाचेच असतात. तर बघूया म्हटलं सीट जर मिळालं पुढे तर. मस्तपैकी आम्ही सगळ्यांनी घरून पावभाजी का रात्रीची आणलेली होती, तर मुलांनी मस्तपैकी एका हॉटेलवरती गाडी थांबलेली, तर त्यांनी तिथे मग गाडी थांबलेली, तर हॉटेलमध्ये न जाता आम्ही बसमध्ये बसूनच पोरांनी पावभाजी खाल्लेली आणि मग थोडंसं वेफर्स वगैरे जाऊन आणलेले, कारण बसमध्ये बस केव्हा निघेल हे काही सांगता येत नाही. तर मुलांना म्हटलं एवढी रिक्स नको, आणि आम्ही पहिल्यांदाच बसनी मी आणि मुलंच निघालेलं होतं, तर कशाला रिक्स म्हणून मग आम्ही बसमध्ये बसूनच खाल्लेलं. आणि मग नंतर अक्षू जरा वेळाने झोपी गेलेली, तर जे झोपली तर 2 ते 3 तास ती झोपूनच होती, कारण सकाळी लवकर उठावं लागलं. 6 वाजताच आम्ही आवरून निघालेलो. बस जाऊ नये किंवा चुकू नये या हेतूने आम्ही लवकर बसमध्ये बसलेलो. तर इथे गाडी जरा वेळ थांबलेली होती, कंडक्टरला आणि बाकीच्या प्रवाशांनाही इथे त्यांनी नाश्ता केलेला. तर बऱ्याच जणांनी कंप्लेंट केलेली की हॉटेल काही स्वच्छ नव्हतं. तर आम्ही मग सकाळी 8:30ला निघालेलो, तर बरोबर आम्ही दुपारी 2:30 वाजता घरी आलेलो. तर घर स्वच्छ होतं, परंतु झाडांची खूपच कंडिशन बेकार झालेली होती. झाडांची सगळी सोय केलेली होती, परंतु पाणी त्याला पाहिजे तसं पडलं नाही. आणि इथे चिमण्यांसाठी जो खाऊ ठेवलेला होता तो पण बऱ्यापैकी हा संपत आलेला होता, तर तोही आपल्याला टाकायचा होता. आणि याचा आनंद जास्त झाला की कमीत कमी आपण नसतानाही चिमण्यांची सोय झालेली आणि त्यांनी ते खाऊ संपवलेलं हे महत्त्वाचं. मुलांनी थोडंसं काहीतरी खाऊन घेतलं घरात जे होतं ते, आणि मग नंतर साफसफाई करायला घेतलेली, कारण बाहेरून 15 दिवसाच्या गॅपनंतर घराची ही दुरावस्थाच होते आणि फॅन उन्हाळ्यामुळे ते एवढे खराब झालेले होते, तर फॅनची पहिली साफसफाई केलेली. मग हळूहळू झाडून जे काही थोडा थोडा कचरा एक एक बेडरूम हे साफ करत गेलेलो आणि बराचसा कचरा निघालेला. घरात माणसं कोणी जरी नसलं तरी घरामध्ये हा कचरा होतो. कितीही खिडक्या बंद केल्या तरी थोडीफार का होईना धूळ ही घरामध्ये येतेच आणि त्या वस्तू आपल्याला वापरावं नाही वाटत, कारण 15 दिवस आपण त्या वस्तूंना हातच लावलेला नसतो आणि त्याच्यावर तुम्ही साधा नॉर्मल जरी हात फिरवला तरी त्याच्यावरती धुळेचा हा बारीक कणांचा थर बसलेला असतो. तर त्या वस्तू मन होत नाही वापरायचं, म्हणून म्हटलं चला एकदा साफसफाई करून घ्यावी. तर साफसफाई पुढचा हॉल मुलं साफसफाई करत होते तोपर्यंत मी किचनमधले साफसफाई करत होते. तर अक्षूही आम्हाला मध्ये मध्ये <laughs> हेल्प करू लागलेली. तर अक्षूने आणि आदीने छान असं व्यवस्थित हॉल आवरून घेतलेला. तोपर्यंत मी किचनमध्ये भांडी वगैरे पडलेली होती तर तीही घासून टाकली आणि किचनही साफ करून घेतलेला. परंतु किचन साफ करताना जेव्हा आपण ट्रॉलीच्या खाली एवढी भयानक म्हणजे धूळ जाते ना, आपण झाडू कितीही हळू मारला आणि स्लो मारला तरी त्या किचनच्या ट्रॉल्यांच्या खाली हा कचरा जातो. मग तो भले कांद्याचं टरफल असो किंवा लसूण असो, अशी पुष्कळ धूळ किचनच्या ट्रॉलीखाली निघते. तर इथे दिसत असेल तुम्हाला एवढी धूळ सगळ्या ट्रॉल्यांच्या खाली निघालेली. तर किचनही आपलं छान असं स्वच्छ झालेलं. स्वच्छता असली की मग जरा घरातही फ्रेश वाटतं आणि गावावरून आल्यावर आपण केलेली स्वच्छता की टापटीपणा जरा व्यवस्थित वाटतं. घरातली साफसफाई झालेली होती तर अक्षूचं खूप चाललेलं होतं, मम्मी थोडंसं स्विमिंगला जाऊया, कारण 15 दिवस तिला काही स्विमिंगला जायला भेटलेलं नाही. तर ती पण तयार होती, तिने तिचा ड्रेस शोधला आणि स्विमिंगचा कॉस्ट्यूमही सापडला तिला आणि कॅपही सापडली बरोबर. चल मम्मी म्हणून मग आम्ही थर्ड फ्लोअरवरती स्विमिंगला गेलेलो. तर जरा वेळासाठी नाही नाही म्हणता अर्धा तास आमचा स्विमिंगलाच गेलेला.
मी स्विमिंग पूल मध्ये बसेल पण.
हां.
हा, आणि मी डुबत पण नाही या जॅकेट मुळे. पप्पाने आता फुगून फुगून हवा केला, तर काय हवा जायत होती माझी, पटकन येतो झाकण नाही लावलं म्हणून. आता पटकन झाकण.
पाय सोड तर अक्षू, आता सोड. इकडे या साईडला आहे. हां, सोड पाय. हां, पाय सोड ना.
नाही.
तो अगर अभी नहीं है, दीपावली के टाइम नया लेगा मैं। अभी क्या है, दो दो तीन है, वापस बारिश का टाइम है, नहीं करेगा। अभी करके आएगा, दीपावली के टाइम में वापस है।
बारिश में कहाँ पे शूज भी नहीं पहनते.
हाँ, नहीं पहनते अभी 2-3 के लिए बारिश नहीं रहेगा ना कुछ भी।
अक्षूचं स्विमिंग झाल्याच्या नंतर अक्षू तयार होऊन छान असं स्कूलमध्ये जायचं होतं, कारण तिचं स्कूलचं ड्रेसचं मेजरमेंट घ्यायचं होतं आणि मॅमनी 2-3 दिवसापूर्वीच फोन केलेला, तर भाजीपाला आणायला जायचं होतं. तर संध्याकाळच्या वेळेला मग तसंच तिचं स्कूलमध्ये जाऊन शाळेत ड्रेसचं मेजरमेंट दिलेलं आणि शूजचंही माप दिलेलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही दोघीजणी पुढे भाजी आणायला गेलो आणि खूप सारे आंबेही घेऊन आलेलो. आणि पावसाचं सीझन होतं, त्याच्यामुळे सगळा भाजीपाला आठवड्याचा भाजीपाला एकदाच घेऊन आलेलो आणि घरात जे काही सामान संपलेलं होतं तेही सामान थोडंसं घेऊन आलेलो. थोडंसं एमर्जन्सीसाठी आणलेलं, मग नंतर म्हटलं एखाद दिवस वेळ भेटला तसं डीमार्टला जाऊन घेऊन येऊया. आज दिवसभराचा प्रवास, धावपळ, भाजीपाला याच्यामध्ये आज दिवसभर खूप सारं थकून गेलेलं, खूप सारी <laughs> एक्सरसाइज झालेली. आजचा video इथेच आपण थांबूया आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. तुम्हाला आजचा video आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.